सातारा येथील सदर बाजार परिसरात असलेले हे घर सध्या उदय आमने यांच्या मालकीचे आहे. या घराचा गेले काही दिवस वाद सुरू आहे. जवळपास 20 वर्षापासून हा वाद सुरू असून काही लोकांचे मत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या घरात राहत होते. त्यामुळे सध्या तरी कोर्ट केसेस सुरू असल्यामुळे आपण त्याविषयी काही फारसं बोलणार नाही. पण सध्या तरी आपण या घराची अवस्था बघत आहोत. या घराची अवस्था जर बघितली तर या घरात कोणी माणूस राहत असेल असे वाटणे अशक्य आहे. पण सध्या या घरात मूळ मालक आणि त्यांचे वारसदार राहत आहेत. या वास्तूची एवढी पडझड झाली आहे की तिथे राहणाऱ्या माणसांना जीव मुठीत घेऊनच वावरावे लागते. जागोजागी खचलेल्या भिंती, भिंतींना गेलेले तडे, फुटलेली कौले आणि काही प्रमाणात कौलाच्या खालील तुळया कुजलेल्या अवस्थेत आहेत. आपण पाहू शकताय या घराची अवस्था काय आहे. या अशा दरवाजा शेजारी गेलेले तडे, भिंतींच्या कोपऱ्यात गेलेले तडे अगदी ठळकपणे दिसत आहेत. अगदी जोत्यापासून छतापर्यंत भिंतींना तडे गेले असून जागोजागी प्लास्टरसुद्धा निखळले आहे. एखादं गोडाऊन म्हणायचं की घर, घर म्हणायचं की गोडाऊन असा प्रश्न पडला. सध्या जे दिसतंय ते पिवळं कापड, या कपड्याच्या खाली पावसाळ्यात आमने कुटुंबीय झोपत असतात, कारण छतातून गळणारं पाणी हे घरभर पसरलेलं असतं. त्यामुळे झोपायला सुद्धा जागा राहत नाही. त्यामुळे त्यांनी असा जुगाड बनवून झोपण्याची सोय केली आहे, जेणेकरून किमान झोपण्याइतपत तरी जागा शाबूत राहावी, त्यासाठी वरून प्लास्टिकचे कापड टाकले आहे. आता आपण पाहू शकताय ही कोपऱ्यात फुटलेली कौले.
या फुटलेल्या कौलातून सतत पाणी ठिपकत असतं. पण सध्या न्यायालयीन प्रक्रिया सुरू असल्याने कोणत्याही प्रकारची डागडुजी करण्यास न्यायालयाने मनाई केलेली आहे. जैसे स्थिती ठेवल्याने आमने कुटुंबीय काहीही करू शकत नाहीत आणि वरचेवर दिवसेंदिवस या वास्तूची दुरावस्था होऊ लागली आहे. जवळपास प्रत्येक भिंतीला असे जागोजागी तडे गेलेले आहेत. काही ठिकाणी बऱ्यापैकी भिंत उखडली आहे. सध्या तरी आमने कुटुंबीय ही वास्तू सरकारकडे द्यायला तयार आहेत, पण सरकारची मात्र चालढकल सुरू आहे आणि ही वास्तू फुकट गिळण्याचा डाव आहे असा आमने कुटुंबियांचा आरोप आहे. खरं तर या वास्तूचे बाजारभावानुसारचे मूल्य आमने कुटुंबियांना दिल्यास ही वास्तू सोडण्यासाठी आमने कुटुंबीय कधीही तयार आहेत, कारण त्यांना या घरात ना राहता येते ना याची डागडुजी करता येते. आणि डागडुजी जरी करायची झाली तरी संपूर्ण इमारतीचा.